सोशल मीडियावरती पुण्यातून एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. काही लोकांना बिबट्या रस्त्यावरती लोळत असताना दिसला, परंतु यामागचं कारण काय आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बिबट्या रस्त्यावरती लोळत असताना दिसत आहे. त्याचबरोबर तो काही लोकांमध्ये फिरताना दिसत आहे, तर लोकात लोक त्याच्याजवळ जाऊन व्हिडिओसुद्धा काढत आहेत. सकाळी दिवे घाटातील रस्त्यावर बिबट्या लोळत असल्याचा व्हिडिओ तेथून जाणाऱ्या नागरिकांनी सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे. त्यानंतर सगळीकडे ही माहिती पसरली, तर काही दुचाकीस्वार त्यांच्यासमोर बिबट्या आला, तो समोर दिसल्याचे पाहून गाडी थांबवून ते मागे पळाले. हाही व्हिडिओ व्हायरल होत आहे. या बिबट्याला काही मार लागला आहे, त्याचे रक्त रस्त्यावर पडलेले वन अधिकाऱ्यांना दिसले. तो त्या जखमे जखमेतून सावरून रस्त्यावरून खाली डोंगरात उतरला याची शक्यता आहे. तेथून सुमारे तीन किलोमीटरचा परिसर रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आला, अशी माहिती वन अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.